कुठलाही अर्थ नाही आणि तसं असेल तर तुम्ही आम्हाला समजून सांगा. 1965चा एक अधिनियम आहे आणि त्या GRच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये कर आकारणी कशी करावी. आता काय काय मंडळी म्हणतात एवढी कर आकारणी केली तेवढी केली, परंतु याला कायदा आहे, याला नियम आहे. पत्र्याच्या घराला किती कर असावा, स्लॅबच्या घराला किती कर असावा, ह्या सगळा या 1965च्या अधिनियमामध्ये नमूद केलेला आहे. त्याप्रमाणे तुमची जी बॉडी आहे, काही लोकांना असं वाटतं मग त्या बॉडीनं कसा निर्णय घेतला, बॉडीला निर्णय या 1965च्या अधिनियमानुसारच घेतलेला आहे. बरं, कर आकारणी तर झालीच पाहिजे. कर आकारणी केली नाही तर तुमची नगर परिषद कशी चालवायची? आणि पाण्याचा प्रश्न आहे, घरपट्टी आपल्या पाणीपट्टी आहे, बाकीचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत. त्यामुळं शासनानं दिलेल्या नियमानुसारच ही यांच्या बॉडीनं हा निर्णय घेतलेला होता. आता जर हा निर्णय रद्द करायचा असेल तर आपली नगर परिषद स्थापित झाल्याच्या नंतर सत्ता तर आमचीच येणार आहे शिंदे साहेब, आणि आम्हीच हा कर स्थगित करून जी आकारणी कमी करून आम्ही मेढा नगरीला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम आम्हीच करणार आहे. उपमुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही, कदाचित त्यांनी जे पत्र दिले आम्हालाही दिले. मी स्वतः ह्या अधिकारी नाही, हा जावळेकर आहे यांच्याकडे मी तुकाराम ताते आम्ही स्वतः गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला असं समजून सांगितलं, इथं काही भरम होता, मग सातारला एक पत्र असं आलंय आणि इथं आलंय, इथलं काय आणि तिथलं काय. स्थगिती ही नुसत्या मेढ्यात आहे का, म्हणजे कर वसुली ही फक्त मेढ्यात आहे का? या कर वसुलीला अख्ख्या महाराष्ट्रात स्थगिती आहे, अख्ख्या महाराष्ट्रात. हे पहिलं समजून घ्या सगळे. स्थगिती म्हणजे किती, सध्या कर वसुली करू नका. तुम्हाला कुणाला आमच्या या गावातल्या कुठल्या लोकांना जबरदस्ती केली का प्रशासनानं? आज जवळ 3 ते 4 वर्ष प्रशासन आहे आणि तुम्हाला भरायचे असेल तर भरा, नसेल तर तुम्हाला कुणालाही जबरदस्ती केलेली नाही. किंवा सीओ आणि प्रशासनानं कुठल्याही तुमची मालमत्ता जप्त केली आहे का, तुमच्या मालमत्तेवर टाच आणली आहे का, तर मग आपण म्हणू शकतो की नाही हे चुकीचं सगळं चाललंय, हा अन्याय चाललाय, मग आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरलो असतो. परंतु केवळ भ्रम निर्माण करायचा, हे कदम नावाचे माणूस होता ते वो नया है वो, म्हणजे जुन्या बाटली जुनी दारू, तर अशा पद्धतीनं कोणीतरी भ्रम निर्माण करत असेल त्यांना माझा इशारा आहे, आपण आत्ता नवीन आलाय असले कदम आम्ही बरेच पाहिले 30 वर्षात. आमचे शिवेंद्रराजे भोसले हे महाराष्ट्र राज्याच्या एका प्रचंड पदावर आहे.
नगर परिषदनं जरी काही गोष्टी मंजूर केल्या असं धरून झाला, ते म्हणणार नाही आमच्या एकनाथ शिंदेनी केलं, एकनाथ शिंदे. अरे एकनाथ शिंदे कोणाचे? महायुतीचं सरकार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आदेश काढल्याशिवाय हे मुख्यमंत्र्यांनी उद्या जरी ठरलं, आज आपला याच्यानंतर आपली सत्ता आल्याच्या नंतर त्रिसत्रीय समिती आपल्याला स्थापन करावं लागेल, त्यात आपले दोन सदस्य आणि प्रांत, आणि मग त्या कमिटीने निर्णय घ्यायचा आहे की पूर्वी आकारलेली घरपट्टी हे त्यांना अधिकार आहेत, ते त्यांच्या अधिकारात ही घरपट्टी ते कमी करू शकतात. पण हे कधी होणार आहे? आपली पूर्ण बॉडी आल्याच्या नंतर. आणि ही बॉडी आल्याच्या नंतर आम्ही पहिला निर्णय करणार की ही घरपट्टी लोकांना जड जाते, भोळी बाबळी लोक आहेत, बहुजन लोकांचा हा मेढा आहे, सगळी लोक एका मुखानं चांगल्या संख्येनं शांततेत या मेढ्यात राहतात आणि म्हणून या मेढ्यासाठी आम्ही आश्वासन तुम्हाला देतो, आमचे श्रीराजे भोसले एवढंच नव्हे तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याशी बोलून, समजा त्रिसत्रीय समितीनं हा निर्णय घेतला आणि त्यांना काही करता आलं नाही तर हा निर्णय कुठं जाईल? मुख्यमंत्र्याकडे. आणि मुख्यमंत्र्यांच्याकडून तो निर्णय आपल्याला ती कर आकारणी कमी करून आपल्या लोकांना जी पोषक होईल तशा पद्धतीनं आपल्याला निर्णय करून आणावा लागेल. पण हे कधी होणार आहे? एकदा बॉडी स्थापित झाल्याच्या नंतर कुणालाही आधीमधी हे कर आकारणी कॅन्सल करण्याचा, वाढवण्याचा कुणालाही अधिकार नाही. हे पहिलं सगळ्यांनी, तुम्ही सुज्ञ मंडळी आहात, पत्रकार मंडळी, तर तुम्ही पहिल्यांदा हे समजून घ्या. त्यांनी त्यांचं राजकारण करावं, त्यांना इथं येऊन मोठं व्हायचं असेल यावं, त्यांची काय परिस्थिती झाली डिपॉझिट त्या ठिकाणी त्यांना गेलं. जावलीचे बहुसंख्येनं लोक वाशीमध्ये राहतात, त्यांनी जर मतदान दिलं असतं तरी त्यांचं डिपॉझिट वाचलं असतं. पण त्यांनी असं समजावं, त्यांच्याबरोबर जावली तालुका नाही, मेढा नाही, आणि त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांना काय करायचंय त्यांनी त्यांच्या पद्धतीने शांततेत त्यांची माणसं उभी करायची. आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही लढणारच आहे. 17च्या 17 उमेदवार आम्ही उभे करणारच आहे. आम्हाला वरून जर आदेश आला, महायुतीच्या नेत्यांचा आदेश आला तर आम्ही त्या पद्धतीनं निर्णय घेऊ. एकतर त्यांनी अजूनही आमच्याशी कोणाशी बोललेलं नाही. पहिली बॉडी ही आमची आहे, कदमाची बॉडी नाही पहिली. मग त्यांचा उलट आमचा अधिकार आहे, त्यांनी आमच्याशी बोलायला पाहिजे. युती करायची झाली तर बाबा आपण बसूया, आपण चर्चा करूया. मेढ्यामध्ये शांतता राहण्यासाठी उलट तर मी असं म्हणेन, महाराष्ट्रात असा संदेश द्यावा सगळ्यांनी की या मेढ्याची आम्ही बिनविरोध करून दाखवली आणि त्याला सगळ्यांचे हात आले पाहिजेत. इथं पक्ष वगैरे काय बघायचं आणि सगळे जर एकत्रित आलो तर आपली निवडणूक बिनविरोध सुद्धा होऊ शकते. आम्ही जावली बँकेची निवडणूक बिनविरोध केली, अनेक निवडणुका बिनविरोध होतात. तर अशा पद्धतीचं वातावरण चांगलं करा. कदमांना मी इशारा देतो, तुम्ही ज्या पद्धतीनं चालताय, ज्या पद्धतीनं आमच्या नेत्यावर चर्चा करताय, आज ते म्हणले रस्ते डांबर करतय, रस्ते फुटलेत, त्यांना कधी बघितले, कुठल्या डोळ्यांनी बघितले? जेव्हा एखादं काम मंजूर होतं ज्या गावातलं किंवा मेढ्यातलं, समजा मेढ्यातलं काम मंजूर झालं तर त्या प्रतिनिधी म्हणजे तुमच्या लोकांचे प्रतिनिधी आणि सगळ्यांचं काम आहे, हे काम योग्य होतंय का नाही. बर, जर योग्य होत नसेल, कुठं पातळ झालंय, कुठं सडलंय, तर त्या त्या वेळेला कुठं काम कमी झालंय, म्हणजे एवढा थर होता तो बारका थर केलाय, तर हे सगळ्यांनी लक्षात प्रशासनाला तशी कंप्लेंट केली पाहिजे. त्यांनी काय प्रश्न वापरले, ठीक आहे, आमच्या रंजनी साहेब कॉन्ट्रॅक्टर बनायचं नाही का आपल्या जावलीतल्या माणसानं? बाहेरची माणसं येतात, कामं करतात. आपला आता कुठं जर एखादा कॉन्ट्रॅक्टर बनलाय कॉन्ट्रॅक्टर, तर त्यांचं काय वाईट आहे, पण त्यांनाही काही जर चुकीचं केलं तर तुम्ही त्याच्यावर हे करा, कंप्लेंट करा, तुम्ही त्यांना रोका. पण येऊन भाषणात सांगायचं ते असं होतंय, तर जावली तालुक्यातला विकास आम्ही केलाय, मेढ्यातला विकास आमच्या शिवेंद्र बाबांच्या माध्यमातून झालाय. ज्या रस्त्यावर तुम्ही मेढ्यातली माणसं चालताय सगळी, तो रस्ता आमच्या शिवेंद्र बाबांनी केलाय. मेढा तो सातारा, सातारावरून महाबळेश्वर हा आमच्या शिवेंद्र राजेंनी केलाय. अरे आमची सत्ता आहे महाराष्ट्रात, आमचं राज्य आहे, आमचे मुख्यमंत्री आहे, आणि आम्हाला जर कोणी ललकारायचं काम करत असेल त्या कदमांना मी सरळ सांगतो, आम्ही संयमी आहोत आणि मेढ्यामध्ये संयमीपणाने निवडणूक करायची. आम्हाला कुठं कोणाला अंगाव घ्यायचं नाही, कोणाला शिंगाव घ्यायचं नाही. आम्ही मतदारांच्या दारात जाणार, मतदारांना विनंती करणार, समजून सांगणार आणि लोकांना प्रवृत्त करणार. राहिला प्रश्न घरपट्टी.